संघर्षत्या आदरणीय पवार साहेब आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतायत काळ काळ्यांच्या कचरामध्ये आपण सर्वांनी स्वागत करायचं आहे आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब आदरणीय पवार साहेबांचा आदरणीय पवार साहेबांचा ठीक आहे ज्यांचे आत्ता सफल विचारला गेले ते पक्षाचे अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे एक ज्येष्ठ नेते ज्यांच्या फातीन ज्यांनी आंबेगाव तालुक्यात नव्हे तर सफल महाराष्ट्राचं नावलौकिक देशाच्या लोकसभेमध्ये वाजवला अशा अत्यंत जागरूक आणि कर्तृत्वान खासदार डॉक्टर अमोल आणि त्यांचे या ठिकाणी असलेले सगळे सहकारी व्यासपीठाचे विधानसभा याचे आधी माजी सदस्य संघटनेचे पदाधिकारी आणि हजार संख्येनं गेले तीन साडे तीन तास वर उन्हा मध्ये बसलेले आव्हान सगळे वंदे वगिनी बऱ्याच दिवसातून आज जाहीर सेवेच्या निमित्ताने किंवा सगळ्यांच्याकडे आज मिळालं एक वेगळा काळ आहे देशामध्ये वेगळं ठीक नाही शेतीशी इमान राखणारे आपण सगळेजण या ठिकाणी आहात आणि आज देशाचा काना खसरावली कुठं मी गेलो तर देशाचा हा काय आईची इमान राखणारा शेतकरी वर्ग अस्वस्थाही संकटात आहे मेहनत करतो घाम राहतो त्याच्या घामाची किंमत त्याच्या फजरात हो परत राहील अनेक फिकं घेतली जातात पण त्या फिकाची किंमत त्या शेतकऱ्याच्या फौज करत राहील आणि खर्च अधिक द्याव उत्पन्न कमी ही स्थिती झाली तर कर्ज बाजारी होत आणि कधी कधी ते कर्ज डोक्यात एवढं असतं थी थी ही की घरातली वांदी कुंदी ही काढण्याची भूमिका सावकार किंवा येऊन बँका सुद्धा घेतात आणि ही स्थिती बघितल्याच्या नंतर सन्मानानं जगायची इच्छा ज्या शेतकऱ्याची आहे तो कधी कधी आत्मस्याच्या रस्त्याला जातो हे चित्र आज देशामध्ये आहे आपण रोज बघतो टेलिव्हिजन असो वर्तन खर्च असो देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब यांची रोज एक जाहिरात असते की मी तुला गॅरंटी देतो मोदीची गॅरंटी कशाची गॅरंटी तुला शेती व्हायची किंमत चांगली होईल तुझ्या फोराला नोकरी मिळेल तुझा माल जगाच्या बाजार जाईल त्याची किंमत चांगलीच मिळेल ही गॅरंटी मोदी देतात एका बाजूनं यांची गॅरंटी आणि दुसऱ्या बाजूनं दर आठवड्यावर नव्हे तर दर दिवसाला कुणी कुंच खर्च आहे हे तिसरं या देशामध्ये बघायला मिळते आणि म्हणून ही स्थिती किती दिवस चालून द्यायची याच्यात विद्यार्थ करायच्या करायचं जर ठरवलं तर आपण करू शकतो मला आहे तुम्ही लोकांनी माझ्याकडं देशाच्या शेतीची जबाबदारी दहा वर्षासाठी दहा वर्षांनी शेतीचा मंत्री असंच आहे की शेती मंत्री म्हणून रा राष्ट्रपती भवनमध्ये सहभाग घेतली आणि घरी आलं फैली फाईल माझ्याकडे आली आणि त्याच्यामध्ये लिहिलं असतं की या देशामध्ये गहू आणि तांदूळ याचा साठा नाही आहे चिंताजनक व्हायची まス、あ、フェンデシャツはあなただけ。だじゃ、まあ、だって今のゾウファジネ。ミササイス。セチカリクチョマツは。トワロカンチョウも同じなわけだ。アニヤーデシャワー。セチフェンデシャワー。オーラスラザス。アニフェンデシャツは何やらでしょ。リカーリケツは、必死にわざわいき。セチワロンチョウはど Ленке се каза са вяз, дзе што ни кива. Се гуати, лав ти ви. Анча са хайдам хадава. Ти ви ја вяза, си ти каца си да оде и са ви. Ја вяза, ја дзе са са сунча са ка че ка ка ви. Зага 私たちは、その時、彼らどんの時、ちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私ちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちな私たちは、私たちは、私たちは、私ちちち आदिवासींचे राज्य त्या आदिवासींच्या राज्यामध्ये मुख्यमंत्री काहीतरी खोसा खचरा व्हायला आणि मुख्यमंत्र्याला आज सुरुगामध्ये टाकले दिल्लीचं राज्य केजरीवाल नावाचा मुख्यमंत्री अतिशय उत्तम राज्य चालवतो त्याचे सरकारी राज्य चालवतात प्रधानमंत्र्यांना उदत नाही त्यांच्या मनासारखं काम करत नाही परिणाम काय त्याच्या दोन तीन मंत्र्यांना सुरू राहतो आणि मुख्यमंत्र्यांना सात नोकरीच आहे या फाटोल्या हो आज उद्या कदाचित त्यांना सुद्धा अटक केली जाईल हे काय चित्र मुख्यमंत्र्यांना अटक करायचं चे? महाराष्ट्राचे गृहमंत्री अनिल देशमुख यांना अटक केली कशासाठी अटक केली त्यांचा आरोप होता हो दे। की त्यांनी शिक्षण संस्थेमध्ये शंभर कोटी रुपये घेतले त्यांना सहा महिने सुरुवात टाकले चौकशी झाली आणि नंतर सिद्ध काय झालं एक कोटीच्या घरच्या कमी रक्कम ही शिक्षण संस्थेच्या संस्थेच्यासाठी घेतली हा त्यांच्याचा आरोप स्वतः एक नवा भरसा सुद्धा त्यांनी घेतला नाही पण सहा महिन्यात त्यांना आज सामन्याचे संपादक शिवसेनेचे नेते संजय राऊत त्यांची लेखी ही राज्य राज्यकर्त्यांना उद्या नाही परिणाम काय झाला त्यांच्या खोटा खचरावरला त्यांना तुरुंगात टाकले ते सहा महिने त्यांना तुरुंगात या ठिकाणी ठेवले याचा अर्थ एकच आहे की आजचे राज्यकर्ते त्यांच्या मनासारखी जी गेलं भूमिका कुणी करत नसेल तर सत्तेचा गैरवाह करून त्याला तुरुंगात ही भूमिका घेतली जाते आणि म्हणून एक प्रकारचं आव्हान आज आपल्या सगळ्यांच्या समोर आहे अनेक गोष्टी सांगायची आज प्रधानमंत्री कुठं कुठं काय काय बोलतात महाराष्ट्राचे एक मुख्यमंत्री होते त्या मुख्यमंत्र्यांचं नाव अशोक चव्हाण यांच्याबद्दल प्रधानमंत्र्यांनी कुशील जाहीर बातमी केली भाषण केलं परिणाम काय झाला दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी अशोक चव्हाण उठले मुख्यमंत्री ज्यांना काँग्रेसने दिले ते विसरले आणि भाजपमध्ये जाऊन बसले आज या ईडीच्या दमदातीने सीबीआयच्या दमदातीने अटक करण्याच्या दमदातीने पक्ष फौज माणसं फोडणं फुलाळी फोडणं त्यांना जायचं असेल तर तुरुंगात जावं लागेल नाही तर आमच्या भाषा मध्ये जा एक साधी म्हण त्यांनी आधी कशी आली रस्ताचांचा एक नारा आहे रस्ताचारांचा नारा तुरुंगापेक्षा वाजवरा हो आणि म्हणून तुरुंगापेक्षा भाजप वरा हो ही भूमिका आज या देशामध्ये अनेक राज्याचे नेते हे स्वीकारायला लागलेले आहेत आज या प्रकारची स्थिती आज या देशामध्ये या राज्यकर्त्यांनी केलेली आहे त्याची संघर्ष करण्याच्या बद्दलची भूमिका ही आपल्या सगळ्यांना ही करावं लागेल महाराष्ट्रामध्ये अभ्या लोकांनी फक्त उभा केला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची निर्मिती सोळा लोकांच्या हातीवर आम्ही लोकांनी केली तो हक्क फोजला आजच्या भाषाचे लोक बाहेर गेले फोजले गेले अनेक लोक आहेत ज्यांना निवडून पण दिलं निवडणुका मागच्या आज मागच्या निवडणुकीमध्ये असल्या जिल्ह्यामध्ये जिन्नर असो आंबेगाव असो खेड असो इंदापूर असो वारामसी असो इतक्या सगळ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार हे झी झाले हे उमेदवार कुणाच्या नावाने निवडणूक रोजत होते कुणाचा फोटो हा निवडणुकीमध्ये त्यांनी वापरला आणि हे सगळं माहीत असताना आज कुटुंब हरी दमदाती आली भीतीचं संकट आलं तुरुंग चाकांची धमकी आली की असे अनेक लक्ष सोडून आज दुसऱ्या बाजूला गेलेलं हे तिचा अफसर सगळ्यांना दिसत आणि म्हणून आज अफसरा जागं व्हावं लागेल मला आश्चर्य वाटलं की अनेक ठिकाणी तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमच्या तालुक्यामध्ये अनेक लोकांनी माझ्यावर काम केलं प्रामाणिकपणे काम केलं होते माझ्या आईबरोबर त्यांनी काम केलं आणि माझ्याबरोबर काम करणार दत्ताचं वैशभवाटी होतं अनेक स्वतःची सांगतायची विठ्ठलराव वानखेडे होते बाबूलाव दादा वांगर होते श्री सैद होते म्हातारलाव दादा दादा होते आज हे लोक नाही आहेत पण या लोकांचं वैशिष्ट्य काय होतं वैशिष्ट्य होतं निष्ठा होती त्यांच्याकडे निष्ठाची चर्चा ही त्यांनी कधी केली नाही अनेक गोष्टी सांगता एका बाजूनं या तालुक्यानं निष्ठा देणारे दसुभारांच्यासाठी दे। आमचे सरकारने आणले जनव साथ दिली आणि आजकाल बघतो आम्ही ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे दसुभाचा वारसा आहे त्यांनी काय केलं त्यांना काय द्यायचं ठेवलं काय कमी द्यायचं ठेवलं विधानसभा दिली मंत्रीभर दिलं अनेक मंत्री पद दिली विधानसभेचं अध्यक्ष भर दिलं देशाच्या धंद्याचं संबंध हिंदुस्थानचं अध्यक्ष भर दिलं अनेक संस्थेवर काम करण्याच्या संबंधीची संधी आणि प्रतिष्ठा दिली आणि एवढं सगळं दिल्याच्या नंतरसुद्धा दस्तुहारसांच्या वेळी जी निष्ठा होती त्या निष्ठेची एक फास्ट सत्य सुद्धा निष्ठा आज निघून जाण्याच्या सबी भूमिका घेतल्याच्या नंतर या नेतृत्वाने दिली आणि म्हणून जे निष्ठेला प्रामाणिक राहत नसतील आम्हा लोकांच्या निष्ठेला साथ देत असतील ते तुला सत्तेवर निवडून देणाऱ्या नागरिकांशी सुद्धा निश्च ठेवणार नाही ही भूमिका आपल्या सगळ्यांना लक्षात यावं आणि हे तिथे बदलायचं असेल तर आपल्याला जागं व्हावं लागेल येईल निवडणूक लोकसभेची निवडणूक होईल आधीच्या आमच्या सरकारने सांगितलं की आज डॉक्टर कोल्हाच्यासारखा एक अतिशय उत्तम खासदार तुम्ही लोकांनी निवडून दिला सर देशात त्यांचं नाव लोक लोकसभेमध्ये डॉक्टर अमोल कोवले बोलायला उभे राहिल्याच्या नंतर खासदार लोक अत्यंत शांत शांतपणाने त्यांचे विचार त्या ठिकाणी ऐकतात आणि त्याचं कारण असं की त्यांची वांदिची ही प्रामाणिकपणाची तुमच्याशी त्यांची निष्ठा आहे तुम्ही त्यांना मत देऊन मोठ्या मतदारांनी देशाच्या खासदारमध्ये वाचवलं याचं अखंड स्मरण हे ते आंतरखंडामध्ये ठेवतात आणि आपल्या मतदारांशी प्रामाणिक फळाची भूमिका घेतात आणि म्हणून अशा निष्ठावान लोकांची आज गरज आहे महाराष्ट्रामध्ये आम्ही निकाल घेतात किती अडचणी देऊ महाराष्ट्राचा कामना खोका या पुढच्या दोन महिन्यामध्ये फिरून शून आणि सामान्य माणसाला जागा करून निष्ठावन आणि महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या हिताची जखमी करणारे उमेदवार विजयी कसे होतील याची आम्ही काळजी घेऊ त्या कामाला तुमच्या सगळ्यांची साथ मिळेल एवढंच या ठिकाणी सांगतो आज डॉक्टर कौल ज्या पद्धतीनं गेले फार वर्ष महाराष्ट्राचं आणि तुमचा नक्की ओर्गाला त्या भूमिकेला तुमच्या सगळ्यांची शक्की हा मिळेल अशाच प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि अधिक न एक तास या ठिकाणी सगळ्यांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द सो मुसद्दी धोर्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा